दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर-फलटण रेल्वे मार्ग जो नवीन रेल्वे मार्ग आहे तो तयार करण्याची प्रक्रिया सध्या राबवली जाते आहे. याला रेल्वे मंत्रालयाने जो मंजुरी दिली आहे या मार्गाला आणि ब्रिटिश काळामध्ये ज्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या याचं पुन्हा सर्वेक्षण केलं जात आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 807 तर सातारा जिल्ह्यातील 115 एकर जमिनीचा समावेश आहे. पंढरपूर लोणंद असं ह्या रेल्वे मार्गाचं नाव आहे आणि या रेल्वे मार्गाकरता ब्रिटिश काळामध्ये सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यांमधून एकूण 922 एकर जमीन संपादित करण्यात आली होती. मात्र ही जमीन सध्या मूळ मालकांच्या ताब्यात आहे आणि या रेल्वे मार्गाकरता 1929मध्ये या जमिनी ताब्यात घेण्यात आल्या होत्या. आता पुन्हा या जमिनींचा ताबा रेल्वे विभागाकडे मिळावा याकरता म्हणून प्रयत्न सुरू आहेत आणि याकरता म्हणून या जमिनीचं सर्वेक्षण करण्याची मोहीम महसूल आणि रेल्वे विभागाकडून सुरू करण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पुणे दौऱ्यामध्ये रेल्वे विभागाच्या वतीने या जमिनीचे संपादन करण्याचे आदेश राज्य शासनाला प्राप्त झाले आहेत. त्यानुसार मागील 2 दिवसांपासून ब्रिटिशकालीन संपादित जमिनीचे पुन्हा संपादन करण्याच्या हालचाली आता म्हणजे वेगानं सुरू झाल्या आहेत. 1929मध्ये पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गाकरता 922 एकर जमीन संपादित करण्यात आली होती. हा प्रकल्प तेव्हा तो पूर्ण झाला नाही, म्हणजे सुरूच झाला नव्हता. त्यामुळे 1949मध्ये दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे अन्नधान्य उत्पादन करण्याकरता रेल्वेने ही जमीन पुन्हा सरकारला दिली होती, महाराष्ट्र सरकारला. त्यामुळे रेल्वे विभागाने या जमिनीच्या मोबदल्यात 5,63,20,447 रुपये परवाना शुल्काची मागणी महसूल खात्याकडे आता केलेली आहे. आता रेल्वे विभागाने पंढरपूर लोणंद हा ब्रॉडगेज लाईन जी मंजूर आहे याकरता म्हणून या मार्गाचे काम सुरू करण्याकरता म्हणून महसूल विभागाकडे जमिनीची मागणी केली आहे. ही जमीन ताब्यात घेण्याकरता आवश्यक प्रक्रिया सुरू करण्याची मागणी रेल्वे विभागाकडून महसूल विभागाकडे करण्यात आलेली आहे आणि याकरता विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संबंधित पथक हे अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून या जमिनी शोधून त्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पंढरपूर रेल्वे मार्गाकरता पंढरपूर तालुक्यातील इसबावी येथील 16.20 एकर, वाखरी येथील 60.5 एकर, भाळवणी येथील 69 एकर, भंडीशेगाव येथील 113 एकर, धोंडेवाडी येथील 28.70 एकर, माळशिरस तालुक्यातील गुरसाळे 27.75 एकर, दहिगाव 43.3, धर्मपुरी 40.3, नातेपुते 59.75, पाणीव 26.27, फोंडशिरस 30.3, मांडवे 38.5, विझोरी 17.7, वेळापूर 80.65 एकर इतक्या जमिनींचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे. रेल्वे विभागाच्या प्रस्तावानुसार 14 गावांपैकी एका गावाची पाहणी महसूल खात्याने केली आहे. या गावात ब्रिटिशकालीन संपादित जमिनी ज्या आहेत ते जे रोवलेले तेव्हाचे दगड आहेत, सीमांकन दगड, त्याच्यावर CR म्हणजे सेंट्रल रेल्वे लिहिलेलं आढळून येत आहे असं निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पंढरपूर-फलटण रेल्वे मार्ग जो आहे याचं काम आता वेगानं होईल अशी अपेक्षा आहे. पंढरपूर लोणंद असा हा मार्ग होता, फलटण लोणंदचं काम झालेलं आहे. मात्र आता पंढरपूर फलटणच्या रेल्वे मार्ग जो आहे याच्या कामाची प्रतीक्षा सर्वांना आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.